हॅलो.
हा बोला ताई.
हा नमस्कार ताई.
हा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोला बोला. अनुभव शेअर करायचा का?
हा हा अनुभव शेअर करायचा, पण माझी रेकॉर्डिंग काही करू नका.
नाही मग काय उपयोग?
<laughs> उपयोग पण आता बाकीचे पाहतील ना बोला, म्हणजे मी सांगते, तुम्ही तुमच्या इच्छेनं करा तुम्ही.
नाही नाही, मी नाही करू शकत. जे तुम्ही सांगाल तेच तिथे जाईल ताई.
ते मग मी व्हिडिओ पाठवला तुम्हाला
हा.
आणि ते फुलं पडले होते तो फोटो पाठवला. बुलढाणा जिल्ह्यामधून बोलत आहे मी.
हा अच्छा अच्छा. हा हा हा.
हा तर मी 4-5 वर्ष झाले स्वामी सेवेत आहे.
हा हा हा.
हा पण आता ते नाव सांगणं हे म्हणून म्हटलं.
नका सांगू, नाव नका सांगू, गाव पण नका सांगू, पण अनुभव सांगा.
हां अनुभव म्हणजे आपली पोळ्याची अमावस्या असते का नाही, त्याच्या आधी हे आलं होतं,
काय?
गुरुपुष्य अमृत होतं त्या दिवशी, गुरुवार होता.
हा हा हा. हा हा.
तर 12 महिने झाली मी गुरुवार धरत होती.
हम्म हम्म हम्म.
2 वेळा स्वामीचे गुरुवार केले, एकदा 11 केले, एकदा 9 केले.
हम्म हम्म हम्म.
हा तर ते 2-3 वेळा असे अनुभव आले होते, पण हा अनुभव तांदूळ फिरत होता स्वामीच्या समोर असा मागच्या साईडनं.
मग तो व्हिडिओ नाही काढला तुम्ही?
पाठवला ना तुमच्या नंबरवर
कधी पाठवला?
आता 5-10 मिनिटाच्या आधी.
अच्छा अच्छा अच्छा. बघते बघते मग मी.
हा तर
हा हा. मग किती छान होतं तांदूळ फिरतात म्हणजे ही तर फार मोठी गोष्ट झाली.
<laughs> हो ना, म्हणलं तुमचे अनुभव मी पाहत असते म्हणून म्हणलं तुम्हाला सांगावं.
हा अच्छा. पण ते दिसतात का तांदूळ फिरताना?
हां हो सगळं शूटिंग आहे.
ओ बापरे! आणि तुम्ही किती देव्हारा छान सजवलाय हो ताई. अय्या तो तांदूळ वर फिरतोय.
हो वर डोक्यावर बसते, पलटी मारत बाजून होते, डबल जाऊन बसतो.
ताई किती भाग्यवान आहेत तुम्ही.
<laughs> हो
आश्चर्य आश्चर्य आहे ताई हे तर. बघूनच मी शॉक झाली.
हो तर हो ना, म्हणून म्हणलं सांगा मला असे छोटे मोठे अनुभव खूप आले होते.
ताई हे काय छोटं मोठं नाहीये ताई. हा काय छोटा अनुभव आहे का?
<laughs> हो ना, म्हणून म्हणलं तुम्हाला सांगावं.
बाई हे तर मी तर पहिल्यांदाच आहे ताई असा अनुभव.
हो बा, म्हणलं सांगावं तुम्हाला, आता तुमच्यापर्यंत लय अनुभव येतात.
ताई बघा तुम्ही शेअर केला ना तुम्हाला आता किती अनुभव येतील चांगले चांगले. बापरे मी तर बघूनच राहिलीये.
हो ना, <laughs> तुम्ही बघत असाल, पण मी ना हरतालिकेची पूजा मांडली होती.
अच्छा ती हरतालिकेची पूजा आहे का?
नाही नाही हरतालिकेची नाही, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी का नाही आपोआप माझ्या अंगावर शहारे येत होते.
बापरे! हे तर मी तर बघतच राहील ताई.
आणि ते एका दिवशी 2-3 अनुभव आले होते. पहिले सकाळी 8च्या दरम्यान तांदूळ फिरत होता
हा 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 हा.
आणि 12-12:30च्या दरम्यान मी ना फुलं वाहिले, वरतून फुलं आणले आणि फुलं वाहिले, 3 फुलं वाहिले, एक चाफ्याचं, एक जास्वंदाचं आणि एक साधं कणीरचं.
हा दिसतायत ना ते. हा तर झालं.
हा तर ते असे वाहिले आणि मला फोन आला तर तितक्यात मी बाजून झाली तर ते तिन्ही फुलं खाली पडले, एक दिव्यातून पडलं आणि 2 खाली पडले.
बापरे!
हो.
आणि ती गोल माळ टाकेला, त्या माळीत खोसून ठेवले होते मी ती फुलं.
बघा तरी. ती माळ पण किती छान केली तुम्ही ती.
हो, तरी ती <laughs> केंद्रातून आणली होती.
तुळशीची आहे ताई?
हा.
तुळशीची माळ आहे का?
हा, तुळशीची माळ आहे, केंद्रातून आणलेला आहे.
वाह! बघा असे प्रत्येकाच्या किती छान-छान आयडिया असतात आणि ती बाजूला देवी आहे का गणपती आहे?
हो. बाजूनं आपलं ते हे आहे कुबेर देव.
हां.
आणि समोर त्याच्या बाजूने एक देवीची मूर्ती आहे ना एक राधाकृष्णाची मूर्ती आहे.
हां, हां, हां.
ते आपलं साधं खेड्या गावातलं आहे तर साधं साधं आहे.
बापरे!
एका देवीचं तोंडाला असं थोडंसं घ्यायला लागलं, आमचं छोटं बाळ आहे तर ते खेळायला घेत असते.
हां, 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 हां. <chuckles> पण किती सुंदर ताई.
<laughs> हो.
काय कृपा असेल तुमच्यावर बघा स्वामींची.
स्वामीनं 4-5 वर्षात खूप कृपा केली. 4-5 वर्षच झाले आम्ही सेवेत आहोत.
ताई मला तुम्हालाच नमस्कार करावासा वाटतो. एवढं किती भाग्य बघा.
<laughs> मला नका करू, तुम्हालाच मी करतो अनुभव.
<chuckles> किती सुंदर केलंय तुम्ही. ही आपली श्रद्धा असते ना त्यामुळे कुठे स्वामी बघत नाही श्रीमंत गरीब.
हो.
त्यांना आपली भक्ती महत्वाची आहे ताई.
मी स्वयंपाक करते तर रोज नामस्मरण करत राहते. देवाचे गाणे खूप आवडतात, गाणे लावते, सकाळ संध्याकाळ नामस्मरण करते.
बघा. तुमची भक्ती सफल झाली, सफल.
माझं बसून करणं होत नाही, चालता फिरता करते.
पण ताई ते तांदूळाकडे तर मी बघतच राहते.
<laughs> हो ना, म्हणलं सांगा.
काय करू? काय करू असं झालंय. माझा दंडवत आहे स्वामींना खरंच.
हो ना, पण ते कोणी म्हणीन का की जाळ्यात अटकला की कशात अटकून फिरत असेल म्हणून.
आता देव्हारा तर आपण किती स्वच्छ ठेवतो, तिथे कुठून जाळं येणार?
हो ना, आता स्वच्छता आहे न किती खालीवर आहे ना तो, एक तर थायरावर खाली.
पाहिलं ना मी सगळं बघते.
हां.
ताई, ताई खरंच भाग्यवान. तुम्ही इतक्या भाग्यवान आहात की असा तर अनुभवच मी पाहिला नाही.
हो ना, म्हणलं तुम्हाला सांगून पण मी तुमचे अनुभव 2-3 वर्ष झाले बघत असते.
मी आत्ताच तो शेअर करते एका मिनिटात.
बरं बरं.
<chuckles> इतका सुंदर आहे ताई.
<laughs> हो ना.
स्टेटसला पण ठेवून देईल मी.
हो ना, आमच्या इकडे खूप जणांनी स्टेटसले ठेवले, लगे मेकरचं केंद्र आहे आमच्या इकडे, तिथले ते ग्रुपवर टाकलं त्यांनी.
हो मी
ताई बनवला का व्हिडिओ?
बनवतोच आहे ताई, बनवतेच आहे.
हो काय, आमच्या घरचे म्हणतात नाव सांगलं तर चालते.
<chuckles> मग सांगा ना ताई.
<laughs>
<chuckles> माझ्याकडे तर आहे तुमचं नाव शिवराज लाड ना?
हा. शिवराज लाड उटी, ट्रू कॉलर पोराचं नाव जाते पुढे.
अच्छा. मग तुमचं आणि मिस्टरांचं नाव काय?
हम्म. सुमन महादेव लाड उटी.
उटी म्हणजे काय?
गावाचं नाव उटी आहे, बुलढाणा जिल्हा, तालुका मेहकर.
ताई किती भाग्यवान आहे तो. दादा पण आहेत का?
हो. हो, दादाजी आहेत सेवेत.
द्या बरं दादांकडे.
नाही, दादा दुकानमध्ये आहे ते सध्या. मी लावू का द्यायला, घेऊ का होल्ड याच्या?
ते याच्यात येणार नाही ताई. त्यांनी मला फोन केला तर होईल.
त्याला लावायला लावू मग?
हो हो, लावायला लावा.
बरं, मीच देते नंबर त्याला.
हा.
हम्म.